तर मित्रांनो हे बघा, आपल्या इथं का नाही शेतामध्ये हे नवीनच प्रकारचा काय हे आपल्याला काय माहीत नाही, पण त्याच्यात पुढं तोंडाला बघा व्ही शेपचं हे आहे. पण मी काही सांगू शकत नाही हे नेमकं काय आहे इथं. काय असेल काय हे?
शेंबडी.
शेंबडी असली कशी शेंबडी ही?
काय काय शेंबडी का काय? नाही शेंबडी नाही, नाही मग लांब होईल किती.
हे बहुतेक मला वाटतं एखाद्या बारक्या नागाचा प्रकार असावा. एक बारकी काळी घे बरं, एक काळी बारकी बारकी तसली नाही, जरा निबर घे ना बारकी.
हात गीत लावू नको त्याला.
हात नाही राहावा लावत त्याला मी.
नसले.
हे बघा मित्रांनो, ह्याचं तोंड कसं आहे तर हे जर पाहायला गेलं त्याच्या तोंडाला पुढून असं पसरट या. हे आपलं आता पाऊस उघडून दोन चार दिवस झाले तर हे आता असलं निघायला चालू होतं शेतामध्ये काही पण आहे का नाही. हे पाहू शकता एकदम ढिले एकदम हे आपण ह्याला काही मारणार नाहीत काही नाहीत, पण ह्याला आपण साईडला करणार आहे तिकडं नेऊन. ऐ चिकट चिकट आहे हे. हे बघा कसलं आहे ते हे. मला वाटतं हे एक अरे अरे, तोंड बघा कसं आहे तर. हे पाहू शकता तुम्ही, मी याला काडीवर घेतलेलं आहे आणि आता ह्याला मी तिकडं जरा लांब उचलून नेण्याचा प्रयत्न करतो ह्याला. बघा तिकडे फेकून देतो मी ह्याला लांब नेऊन. असू द्या काय पण आपल्या ह्याच्यापासून काही नाही आहे, पण ह्याला मी शाबाश मित्रांनो आपण त्याला तिकडे फेकून दिलं नाही दिलं त्याला तिकडे लांब फेकून मी.